आम्ही आमच्या गल्लीमध्ये 27 दिवस झालं पाणी नाही आहे आणि जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही या टाकीच्या खाली जात नाही. आणि विशेष म्हणजे ही जी टाकी आहे, ही जी पाण्याची टाकी आहे, हे इथले नगरसेवक, आता समज ठीक आहे, प्रशासन बसलेलं आहे, पाणी पुरवठा सभापती होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये पाणी पुरवठा सभापती असताना ह्या टाकीमधून पाणी नाही म्हणल्यावर किती अवघड आहे. जनतेला शौचालयाला जायचं म्हणलं तर उघड्यावर जावं लागतंय. शौचालयाला जाण्यासाठी सुद्धा पाणी नाही आहे. काय करायचं आम जनतेने? पाणी नाही, 27 दिवस झालं पाणी येत नाही. आता टाकीमध्ये एक थेंब सुद्धा पाणी नाही. जोपर्यंत आम्हाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही या टाकीच्या खाली जात नाही.